गोविंद वराह सर, फिल्मचे डायरेक्टर आणि फिल्मचे प्रोड्युसर दिवाकर रेड्डी सर हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहेत.
शिर्डी साईबाबा की नमस्कार. जय महाराष्ट्र, जय छत्रपति शिवाजी महाराज की.
देत असत. त्याच्यामुळे कलाकार आणि साईबाबा हा मोठा ऋणानुबंध आहे. साईबाबांच्या सच्चरित्रामध्ये दक्षिण भारतातून त्यावेळेस साई भक्त शिर्डीला येत असत असा देखील उल्लेख आहे.
दूसरा राज्यांगन से इकड़ी आते, मैं कैसे करते मेरे को पिक्चर अच्छा चलता, मराठी माणसा मेरे माझे के लिए गुड सपोर्ट मेरे को क्यों देते.
आणि साऊथमधल्या लोकांना महाराष्ट्रात येऊन मराठी चित्रपट करावा असं वाटतो, ही नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे. स्टार्ट करताना हिंदीत करायचे, पण ते ह- हळूहळू तेलुगू, तमिळ, मल्याळम असं असं <laughs> संपत संपत जायचं.
तुझ्या स्वप्नात रंगले, तुझ्या इश्कात मन माझ रंगले रंगले, इश्कात मन माझ रंगले.
आगामी सव्वीस जुलै रोजी प्रदर्शित होणारा मराठी चित्रपट गुगल आईची टीम आज शिर्डीत दर्शनासाठी आली असता त्यांचा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार, अनिल कोते, अशोक शिंदे, महेश नागरे व हॉटेल साई रेसिडेन्सीच्या वतीने सत्कार करण्यात आला. गुगल आई चित्रपटाचे वै वैशिष्ट्य म्हणजे हा चित्रपट मराठी आहे, त्यातील कलाकार मराठी आहेत आणि दिग्दर्शक चक्क तेलुगू भाषेतील असलेले रेड्डी सर आणि गोविंद वराह हे आहेत. हैदराबाद येथील एका तेलुगू भाषिक दिग्दर्शकानं चक्क मराठी भाषेच्या प्रेमात पडत मराठी कलाकारांना सोबत घेत मराठी चित्रपट बनविल्याचे केलेले धाडस नक्कीच कौतुकास्पद असून आज साईबाबांचे आशीर्वाद त्यांनी घेतले असून महाराष्ट्रातील माय माऊली मराठी जनतेनं अतिशय सुंदर कथानक असलेला हा चित्रपट आवर्जून पाहावा अशी विनंती छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असलेले दिग्दर्शक गोविंद वराह यांनी केलं. या चित्रपटाची नायिका अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी सांगितले की याआधी मराठी चित्रपटांमध्ये काम केले असून तेलुगू दिग्दर्शकांच्या सोबत चित्रपट करण्याची संधी म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव होता आणि सर्वांनी आवर्जून हा चित्रपट पाहावा असे आवाहन अभिनेत्री गायकवाड यांनी केलं आहे.
नमस्कार सगळ्यांना, जय साईराम. सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठ्या उत्साहात गुगल आई नावाचा आमचा चित्रपट रिलीज होत आहे आणि आज त्याच चित्रपटाच्या निमित्तानं, प्रमोशनच्या निमित्तानं आम्ही मी प्राजक्ता गायकवाड या चित्रपटातली मुख्य अभिनेत्री, या चित्रपटाचे डिरेक्टर गोविंद वराह सर, ज्यांनी संगीत कंपोज केलेलं आहे ते संगीत डायरेक्टर म्युझिक डायरेक्टर सागर सर, आम्ही आज साईंचरणी प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहोत की खूप मेहनत घेतलेली आहे चित्रपटासाठी आणि चित्रपटाला साईंनी मनापासून यश द्यावं आम्हाला अशी प्रार्थना आहे. चित्रपटाचं नाव खूप कॅची आहे, गुगल आई. याचं एक लॉजिक सांगते की आपल्याला आजकाल काही प्रॉब्लेम आला तर आपण गुगल सर्च करतो, त्याच्यावर आपल्याला सोल्युशन मिळतं. तर हेच या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक, एक खूप सिंपल साधी फॅमिली आहे, ती तिची स्टोरी सुरू होते महाराष्ट्रात आणि ती स्टोरी संपते हैदराबादमध्ये जाऊन. सो तो एक प्रवास तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्या फॅमिलीवर अडचणी येतात आणि कशी त्या अडचणींमधून ती फॅमिली सोल्युशन काढून स्वतःचं संरक्षण करते. मी याच्यामध्ये कल्याणी नावाची भूमिका साकारते की एक खूप स्ट्रॉंग वुमन, खूप स्ट्रॉंग गर्ल आहे. कॉलेज गोईंग लव्ह स्टोरीपासूनचा एका गुगल आई सारख्या महत्त्वाच्या भूमिकेत मी तुम्हाला या चित्रपटात दिसणार आहे. गोविंद सरांचं कौतुक मी यासाठी करेन की ही फिल्म बेसिकली साऊथ इंडियन आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण स्वतः डिरेक्टर सर हे साऊथ फिल्म इंडस्ट्रीला बिलॉंग करतात. आमचे जे डी ओ पी आहेत, कॅमेरामॅन आहेत ते किसन सागर सर, तर ते सुद्धा साऊथ फिल्म इंडस्ट्रीला बिलॉंग करतात. ज्यांनी या पिक्चरची निर्मिती केलेली आहे ते दिवाकर रेड्डी सर, ते सुद्धा साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधनं बिलॉंग करतात. क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत नानू सर, ते सुद्धा साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधनं आहेत. सो फक्त मराठी कलाकार याच्यामध्ये आहेत, बाकी सगळं स्वतः स्क्रिप्ट सरांची आहे. तर असं म्हणायला हरकत नाही की फिल्म सगळी साऊथ आहे, फक्त ती मराठी कलाकारांना घेऊन सरांचा करण्याचा अट्टहास आहे. सरांचं कौतुक यासाठी आहे की साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांनी मराठी कलाकार घेऊन मराठी चित्रपट केलेला आहे. सो हे खूप विशेष आहे. आणि यामागचं एक प्रामुख्याने गोष्ट तुम्हा सगळ्यांना नक्कीच सांगू इच्छिते की गोविंद वराह सर फिल्मचे डायरेक्टर आणि फिल्मचे प्रोड्युसर दिवाकर रेड्डी सर हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहेत. मी याच्या आधी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिकेत तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं आणि कुठेतरी त्यांचे सुद्धा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपल्या या चित्रपटामध्ये महाराजांचा एक छान विचार त्यांनी दाखवलेला आहे. सो हे आम्ही सगळे महाराजांच्या विचारांशी कनेक्टेड असलेले लोक महाराजांच्याच आशीर्वादामुळे या चित्रपटाच्या एकत्रित करण्यात सगळेजण जमलो आणि खऱ्या अर्थानं खूप छान चित्रपट झालेला आहे. भाषेचा खूप मोठा प्रॉब्लेम होता.
पण सरांचं व्हिजन खूप क्लिअर होतं. त्यांना काय स्टोरी दाखवायची आहे, काय शूट करायचं आहे हे खूप क्लिअर होतं सरांना. म्हणजे मी सांगेन की पहिल्याच मीटिंगमध्ये सर आपण स्क्रिप्ट ती साईन, मी हा प्रोजेक्ट साईन केला. सो सरांचं व्हिजन, त्यांची त्यांना काय हवं आहे हे खूप क्लिअरली माहिती होतं. आणि मी स्वतः खूप मोठी फॅन आहे साऊथ साऊथ फिल्म इंडस्ट्रीची. मी स्वतः साऊथ मूवीज खूप बघते, त्यामुळे मला सुद्धा ड्रीम होतं माझं की मी साऊथमध्ये काम करावं आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली तर खूप छान काम झालंय. सो लँग्वेज बॅरियर हा प्रॉब्लेम होताच. म्हणजे कित्येकदा तर असं व्हायचं शूटिंग करताना की सर एखादं वाक्य स्टार्ट करताना हिंदीत करायचे, पण ते हळूहळू तेलुगू, तमिळ, मल्याळम असं असं <laughs> संपत संपत जायचं. पण सरांची स्वतःची स्टोरी आहे, स्वतः त्यांनी लिहिलेली आहे. म्हणजे गोविंद नावाचं जे कॅरेक्टर आहे ते लीड करतं आहे आपल्या चित्रपटात, तर स्वतः सरांचं नाव गोविंद आहे, त्यांच्या वाईफचं नाव कल्याणी आहे की जी भूमिका मी साकारलेली आहे. त्यांच्या मुलीचं नाव लिखिता आहे की जी आपल्या चित्रपटात सुद्धा दाखवलेली आहे. सो ही रिअल स्टोरी शूट करताना आम्ही कुठल्याही भाषेला प्राधान्य देण्यापेक्षा चित्रपटाच्या भाषेला प्राधान्य दिलं आणि म्हणून गुगल आई नावाचा खूप छान चित्रपट प्रेक्षकांसाठी आता सव्वीस जुलैला रेडी आहे.
आणि आपल्याला अभिमानास्पद गोष्ट असं वाटतं.
मी नक्कीच डेअरिंग म्हणते, हा त्यांचा मोठेपणा आहे असं मी म्हणते आणि कुठेतरी आपल्या मराठी लोकांसाठीचा एक वेगळा अभिमान आहे असं मी म्हणते आणि त्यांचं मराठी भाषेवरचं, मराठी लोकांवरचं असलेलं प्रेम मी म्हणते. आणि या निमित्तानं आणखीन एक गोष्ट सांगेन की आपल्या महाराष्ट्रात जेवढे शिवभक्त, शंभूभक्त, शिवकन्या दिसतात तेवढेच साऊथमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहेत. आणि याचं एक उदाहरण मी तुम्हाला देईल की आता आम्ही प्रमोशनच्या निमित्तानं सगळीकडे जातो आहोत, तर गोविंद सरांचं स्वतः जे स्पीच ते देतात त्या स्पीचची सुरुवातच त्यांची छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणून ते करतात. सो मला असं वाटतं की नक्कीच मराठी माणसांसाठी, मराठी प्रेक्षकांसाठी हा वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे आणि साऊथमधल्या लोकांना महाराष्ट्रात येऊन मराठी चित्रपट करावा असं वाटतो, ही नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे. तर आज शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या चरणी प्रार्थना केलेली आहे की चित्रपटाला खूप खूप यश मिळो, प्रेक्षकांनी खूप छान पद्धतीनं आम्हाला या चित्रपटाला दाद देवो आणि आम्हाला खात्री आहे गुगल I टीमच्या पूर्ण टीमलाच की हा चित्रपट नक्कीच प्रेक्षकांना आवडणार आहे आणि खूप वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे. तर तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं आव्हान करते की नक्की नक्की थिएटरमध्ये जाऊन सव्वीस जुलैला गुगल आई नावाचा चित्रपट बघा. आणि मला स्पेशल thanks म्हणायचे की K N group K N Gupta group of hotels यांना, कारण यांच्यामुळे आम्ही छान छान लोकेशन्सला शूट करू शकलो आणि त्यांचे जे हॉटेल्स आहेत संपूर्ण भारतामध्ये, विजयवाडा असेल, हैदराबाद असेल, शिर्डी असेल, सो हे छान छान हॉटेल्स आम्हाला त्यांनी व्हेन्यू पार्टनर म्हणून ते आपल्या फिल्मला जॉईन झालेले आहेत. So thank you so much K N Gupta group of hotels.
Okay.
Google आई नावाचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात सव्वीस जुलैला रिलीज होतोय. हा चित्रपट का बघावा प्रेक्षकांनी हे मला सांगावंसं वाटतं की एक खूप सिम्पल स्टोरी आहे, पण तितकीच सगळ्या लोकांनी स्वतःला रिलेट करावी अशी स्टोरी आहे. तितकीच कॉमेडी आहे, तितकीच थ्रिल्ड आहे, तितकाच छान फाईट सिक्वेन्स आहे. फाईट सिक्वेन्स चा मी प्रामुख्याने या गोष्टीचा उल्लेख करेन की आपण बघतो साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये फाईट सिक्वेन्स खूप जास्त फेमस असतात, म्हणजे आपल्या मराठीतही केले जातात शूट, पण फार कॉम्पॅक्ट लेवलला शूटिंग केलं जातं. मी आमचे दिवाकर रेड्डी सर जे प्रोड्युसर आहेत त्यांना खूप आम्ही सगळेच thank you म्हणतो की त्यांनी कुठेच कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्टेबल ठेवलं नाही, सगळं खूप फ्री हँडेड दिलं आम्हाला आणि म्हणून आम्ही छान ती फिल्म करू शकलो. फाईट सिक्वेन्स हा साऊथ स्टाईलने शूट केलेला आहे. म्हणजे जेव्हा मी हा चित्रपट साईन केला तेव्हा मला सरांनी सांगितलं की मॅडम आपको फाईट सिक्वेन्स करना है, तो फाईट सिक्वेन्स उस रोल को बहुत इम्पॉर्टंट है. आणि फाईट सिक्वेन्स हा खूप वेगळा यासाठी आहे की आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, चुकून जर आपल्या अंगावर चिखल उडव उडला तर आपण लगेच चिडतो वगैरे, पण आम्ही सलग तीन दिवस फक्त चिखलातच होतो. म्हणजे जे आपण साऊथ फिल्म्समध्ये बघतो की असं खूप रॉयल एंट्री आहे, तो सगळा चिखल आहे, पाऊस आहे, पालापाचोळा आहे, त्याच्यातून एंट्री वगैरे आहे. सो असं सगळं आम्ही शूट करत होतो. ते दिसायला तुम्हाला खूप पाच सेकंद दहा सेकंद स्क्रीनवर दिसेल, पण ते सलग आम्ही तीन दिवस कंप्लीट चिखलात पावसात शूट करत होतो. आणि क्लायमॅक्स खूप छान आहे फिल्मचा, तो बघायला शेवटची वीस मिनटं प्रेक्षक डोळ्याची पापणीसुद्धा हलवणार नाही आहेत असा तो क्लायमॅक्स सरांनी डिझाईन केला आहे. आणि लोकेशन्स खूप छान आहेत, सागर सरांनी खूप छान सॉंग्स कंपोज केलेले आहेत. मन रंगलंय हे सॉन्ग आता रिलीज झालं, इन्स्टाला ते ट्रेंडिंग आहे, सगळ्यांच्या तोंडात ते बसलेलं आहे. लोकेशन्स तर इतके अप्रतिम होते की आपल्याकडे महाराष्ट्रात जसं महाबळेश्वर थंड हवेचं ठिकाण आहे, तसं साऊथला कडाई कॅनल कडाई कॅनल म्हणून लोकेशन आहे की जे जमिनीपासून साडेतीन हजार फूट उंचीवर आहे, पण तिथे सरांचा अट्टहास होता की तिथेच आपण शूट करायचं.
Kodaikanal.
मग ऊन पाऊस सगळं सांभाळून आम्ही ते शूट केलं आणि खूप छान सरांनी फिल्म शूट केलेली आहे. त्यांना कधी कधी असं व्हायचं की बोलता यायचं नाही की काय एक्झॅक्टली पाहिजे, पण आम्ही त्यांची चित्रपटाची भाषा समजून घेतली आणि त्याप्रमाणे परफॉर्मन्स केला. किसन सागर सर की जे डी ओ पी आहेत त्यांनी खूप छान शूट केलेली आहे फिल्म. म्हणजे साऊथचं साऊथ डी ओ पीचं एक खासियत अशी असते की ते ट्रॉली शॉट खूप छान डिझाईन करतात. सो कित्येक लांब ते ट्रॉलीज लावायचे आणि आम्ही ते सगळं शूट केलं. म्हणजे कचऱ्याचे डेपो असतील, हैदराबादमधलं जंगल असेल, पुण्यात काही ठिकाणी आम्ही शूट केलं. सो केरळ, हैदराबाद, महाराष्ट्र, तमिळनाडू अशा वेगवेगळ्या स्टेट्समध्ये या फिल्मचं शूटिंग झालं. माझा खूप छान फाईट सिक्वेन्स आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल, तो बघा. आणि जसं साऊथ आणि महाराष्ट्रातले कलाकार घेऊन सरांनी हा चित्रपट बनवला, तसंच एक विलन आहे आपल्या फिल्ममध्ये की जो नेपाळमध्ये नेपाळला बिलॉंग करतो. सो तो सुद्धा आपल्या चित्रपटात विलनचं त्याने काम केलेलं आहे. आणि स्पेसिफिकली माझा जो फाईट सिक्वेन्स होता तर तो एका जेंटसोबत होता. म्हणजे एक मुलगी म्हणून एका जेंटसोबत फाईट सिक्वेन्स करताना त्याच्या तो जेवढी एनर्जी यूज करत होता त्याच्यापेक्षा जास्त एनर्जी मला त्या फाईट सिक्वेन्ससाठी लावावी लागली. पण सरांचं डेडिकेशन खूप छान होतं, त्यांचं व्हिजन खूप छान होतं आणि कुठेच आम्हाला काही कमी पडून दिलं नाही. कलाकार म्हणून त्यांनी, डिरेक्टर म्हणून त्यांची धुरा तर खूप छान सांभाळलेली आहे. त्यामुळे मला खात्री वाटते की आता टीझर रिलीज झाला आहे, प्रोमो रिलीज झाला चित्रपटाचा, सगळे सॉंग्ज आता व्हायरल होत आहेत. सो ते व्हायरल झाल्यानंतर प्रेक्षकांचा जो रिस्पॉन्स आहे तो इतका अप्रतिम आहे, म्हणजे वेगळं काहीतरी आहे या चित्रपटात आणि नक्की काय आहे ते बघण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. सो मला असं वाटतं की आम्ही जो प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे चित्रपट बनवताना, जे प्रामाणिक कष्ट घेतलेले आहेत, तर ते प्रेक्षकांना नक्कीच आवडतील. सो तुम्ही सुद्धा नक्की थिएटरमध्ये जाऊन सव्वीस जुलैला गुगल आई नावाचा चित्रपट बघा. आणि सर जसं म्हटले की शिर्डीमध्ये येण्याचं कारणच असं आहे की फिल्म इंडस्ट्री असेल किंवा स्पोर्ट्स इंड स्पोर्ट्समधले कुठलेही खेळाडू असतील तर ते आधी बाबांच्या चरणी येत प्रार्थना करतात, त्यांना मनोमन विनंती करतात की आम्ही हा नवीन काहीतरी चित्रपट आता घेऊन आलेलो आहोत प्रेक्षकांसाठी, तर त्याला यश दे. आणि मला असं वाटतं शिर्डी किंवा साईबाबा हे मराठी लोकांचं सुद्धा आणि साऊथमधल्या लोकांचं सुद्धा एक छान देवस्थान आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा तीच श्रद्धा घेऊन बाबांच्या चरणी प्रार्थना करणार आहोत.
या गोष्टीचा फार आनंद आहे की साईबाबांच्या पवित्र नगरीमध्ये एका दाक्षिणात्य चित्रपट निर्मात्याने महाराष्ट्रातील कलाकारांना सोबत घेऊन जो पिक्चर तयार केलेला आहे ती खरं तर आपल्या सर्वांसाठी अभिनंदनासह अभिमानाची देखील गोष्ट आहे. मी सर्वप्रथम या दोघांचंही खूप खूप अभिनंदन करतो आणि आपल्या सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायला फार आनंद वाटेल की दक्षिण भारतातले जेवढे पण मोठे कलाकार आहेत किंवा छोटे कलाकार असू देत, कलाकार हा छोटा असो किंवा मोठा असो तो कलाकारच असतो. आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की साईबाबा ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस साईबाबांचं आणि कलाकारांचं एक वेगळं नातं होतं. या शिर्डी शहरामध्ये ज्या ज्या वेळेस कलाकार यायचे साईबाबा हयात असताना मग ते तमासगीर असू देत, लावणी करणारे असू दे किंवा एखादा चांगला वादक असू देत, ते आल्यानंतर साईबाबांना द्वारकामाईमध्ये भेटायला जात असत आणि साईबाबांना द्वारकामाईमध्ये जाऊन भेटून साईबाबांचे आशीर्वाद घेऊन बाबांसमोर ती आपली कला पेश करत असत. आणि त्यानंतर साईबाबा ती कला बघून त्या ठिकाणी त्यांना एक तर उदीचा प्रसाद देत असेल किंवा त्यांच्याकडे जर काही असेल पैसे वगैरे तर त्यांना ते प्रसादरूपी साईबाबा देत असत. त्याच्यामुळे कलाकार आणि साईबाबा हा मोठा ऋणानुबंध आहे. साईबाबांच्या सच्चरित्रामध्ये दक्षिण भारतातून त्यावेळेस साई भक्त शिर्डीला येत असत असा देखील उल्लेख आहे. मुळातच हा ऋणानुबंध जुना आहे आणि त्या ऋणानुबंधांना या गुगल आई नावाच्या पिक्चरच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी पुनर्जीवित केलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. पिक्चर, कलाकार हे आणि साईबाबा यांचं मोठं नातं आहे. मला असं वाटतं की ह्या चित्रपटाला साईबाबांचे आशीर्वाद मिळणारच आहेत. परंतु मी आपल्या सगळ्यांच्या वतीने एवढीच विनंती कराल की आपण सर्वांनी हा पिक्चर आपले मराठी कलाकार याच्यामध्ये आहे, त्याचबरोबर दक्षिणात्य माणसांनी याचं या ठिकाणी संपूर्ण संचालन केलेलं आहे. या दोन्ही कारणास्तव आपण सर्वांनी हा पिक्चर बघावा. ह्या पिक्चरमध्ये काय आहे आणि काय नाही हे मी सांगण्यापेक्षा आपण थिएटरमध्ये पिक्चर जाऊन जर बघितला तर मला असं वाटतं की निश्चितच आपल्या सगळ्यांना आनंदही वाटेल आणि त्यांची त्या ठिकाणी त्यांनी जी कला त्या ठिकाणी दाखवली ते बघून आपला अभिमान देखील वाटेल. म्हणून मी साईबाबांच्या शिर्डी शहरामधून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. हा पिक्चर हा फक्त राष्ट्रीय न राहता आंतरराष्ट्रीय व्हावा आणि ऑस्करसाठी हा नामांकित व्हावा अशा प्रकारची मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. ओम साईराम.
फर्स्ट ऑफ ऑल शिर्डी साई बाबा के नमस्कार एंड जय महाराष्ट्र, जय छत्रपति शिवाजी महाराज की and my producer Dollars Divakar Reddy sir and my mother father के नमस्कार। एंड इकड़ी मेरा दोस्त <laughs> Pawar sir, Ashok Pawar sir and मेरा दोस्त सचिन सर, तो दोनों वाला मेरे को मराठी में, महाराष्ट्र में, शिरडी में कंपलसरी आप आओ, इधर भी तुम एक बार प्रेस मीट करो, बाबा से आशीष आशीर्वाद ले लो बुलाते। धन्यवाद सर। एंड माझा चित्रपट Google I so twenty six July twenty six అంటే छः दिन है, ट्वेंटी सिक्स रिलीज है संपूर्ण महाराष्ट्र पे। एंड माझा लक अमेरिका से चार थिएटर्स अमेरिका से चार थिएटर्स रिलीज हुए एंड आंध्र प्रदेश तिरुपति बालाजी टेम्पल से पीडीआर थिएटर्स में दो थिएटर से। सो भारी भारी रिलीजिंग। सो शिरडी साई बाबा आशीर्वाद मेरे को दिए, रिलीज चलता। एंड मेरा फिल्म माझा heroine Prajakta Gaikwad, really heartful thank you madam, because मेरे को थोड़ा भाषा प्रॉब्लम आया था ना, थोड़ा इकड़ी इति आदमी नहीं है, इकड़ी आदमी नहीं है, बट इकड़ी आदमी नहीं है तो मेरे को एटलीस्ट स्मॉल प्रॉब्लम नहीं आते। किधर जाएंगे ना, डायरेक्टर पोर्शन को वही बा, <laughs> बात करते, एक्सप्लेन करते।
मी ट्रान्सलेटर म्हणून काम करते सरांचं.
<laughs> So I very very happy picture my Google Eye film, Google Eye film बारी बारी excellent messaged and oriented film, crime, suspense and drama, love. So Marathi में बहुत बहुत बड़ा क्रिएटर से, बड़ा डायरेक्टर से, तो मराठी में आ, बहुत बहुत हिट फिल्म से। सो मैं पहले टू इयर्स बैक पिक्चर कैसे पिक्चर मराठी में मैं because of मैं दूसरा राज्यांगन से इकड़ी आते, मैं कैसे करते मेरे को पिक्चर अच्छा चलता, मराठी मानसा मेरे माझे के लिए गुड सपोर्ट मेरे को क्यों देते। अच्छा थिंक करने के बाद में स्क्रिप्ट रेडी करेंगे। मैं आपको हंड्रेड परसेंट गारंटी मैं बोल रहा हूँ, आप थिएटर की जाने के बाद में देखो हंड्रेड परसेंट अच्छा पिक्चर आपके देखने के कंपलसरी आइडिया था। एंड मेरे कितना support, so Madhav Abhyankar sir, Ashwini madam, Pranav Ravrani, मेरा माझा पिक्चर में कलाकार, टेक्नीशियंस, बारी बारी टेक्नीशियंस, साउथ टेक्नीशियंस आपको मालूम है। एंड मैं माझा पिक्चर नॉर्मल लोकेशन में मैं शूट नहीं किया, बारी बारी लोकेशन में शूट किया। तो प्रभास, महेश बाबू लाइक धनुष, शाहरुख खान, सलमान खान सर, ये बड़ा बड़ा हीरो किधर से लोकेशन से शूट करते उधर शूट किया। एंड क्लाइमैक्स फाइट भारी भारी फाइट। सो मिनिमम एक दिन में thirty thirty five water tankers, बड़ा बड़ा वाटर टैंकर्स से रेन इफेक्ट्स में मैं शूट किया. डेली चार कैमरा से मैं काम किया. सो प्रोड्यूसर मेरे को हमारा पे विश्वास से ज़्यादा पैसा खर्च KIA. So really producer sir की thank you. And मैं एक ही बात मैं बात करता हूँ, पिक्चर की पब्लिक की पसंद करने की, इष्ट करने की क्या करना, वही मैं पिक्चर में अच्छा करेंगे. सो वंस अगेन मराठी माणसा एवरीबडी की प्लीज़ सपोर्ट करो. सपोर्ट करते हैं ना, बाद में बाद में बाद में बड़ा बड़ा फिल्म्स मराठी में मैं करने की थोड़ा हेल्प आता. And I luck my luck, बात करने की जरूरत नहीं, बात करना पिक्चर रिलीज है नहीं है. मराठी में the biggest to producers मेरे को फ़ोन किया, गोविंद जी मेरा पिक्चर आप कब करते करो, आ, मेरा मेरा माझा बैनर में तुम डायरेक्टर करना इम्पोर्टेंट गोविंद जी, नहीं मेरे को फ़ोन आते, that is the मेरे को good signing. So Baba Ashish and madam Prajakta ma'am, I am really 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 happy because मैं फर्स्ट प्राजक्ता मैम ने मैं माझ्या फिल्म की चाहिए मैं कंफर्म करने टाइम में मेरे को मालूम नहीं, बट अभी तक इतना सपोर्ट किया, पिक्चर इतना ऊपर के पब्लिसिटी की जाएंगे ना, आप वो अच्छे सपोर्ट किया मैडम जी. ये सपोर्ट बाद में बाद में <laughs> पिक्चर के मेरे को दो. सो पत्रिका सर की social media sir and print media sir please support करो please sir. And sir thank you very much, thank you very much sir, thank you once. Music director sir की बात, मेरे को मराठी इंडस्ट्री बहुत प्यारी है. मराठी इंडस्ट्री मराठी मानस के लिए मेरे को बहुत प्यारी है, because Marathi में गुड गुड क्रिएटर्स है and good good content films आता, अवार्ड्स फिल्म्स आता, एंड पिक्चर देखते हैं ना, the fight दड़ी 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 नहीं आता मराठी फिल्म्स. एक पिक्चर देखते हैं ना, pure, for example sided, for example messaged films है. एंड then माझा गोल इंडिया वाइड, माझा goal, what is my goal, India wide. अभी मराठी में एक पिक्चर मैं नहीं किया, तेलुगु में तीन फिल्म किया, उड़ीसा में एक फिल्म किया, मलयालम में एक फिल्म किया, मराठी में एक फिल्म किया. सो मेरे को पूरा इंडिया लोगों में प्यार, खाली मराठी में हमारा everybody India Indians and Marathi में मेरे को बहुत बहुत सपोर्ट मिले. That's why my planning Marathi में थोड़ा थोड़ा ज़्यादा ज़्यादा फिल्म करने की हम तैयारी है सर.
आप शिर्डी से प्रमोशन कर रहे हैं क्या?
Anushka Shetty heroine, Samantha, everybody picture release before two three five days before Shirdi की आते हैं, आते हैं वो ये भगवान के आशीर्वाद लेके जाते हैं. सो एंड मैं मराठी में पिक्चर करेंगे, बाबा स्थल में मैं पिक्चर करेंगे. बाबा आशीष मेरे को चाहिए, बाबा की एक बार मैं आशीर्वाद करेंगे आएंगे. एंड आल्सो इधर भी इकड़ी मिनिमम चार पांच थिएटर्स में रिलीज आता मा, माझा फिल्म. सो उसको सो एक बार इंटरेक्शन करने के लिए मैं आते हैं. Actually K N Gupta, K N Gupta sir वही हैदराबाद में है, हैदराबाद वाला हमारा दोस्त थी, उसको कुछ स्पेशल thanks. ये होटल में नहीं है, मेरे को विजयवाड़ा में एंड हैदराबाद में इधर से भी मेरे को बहुत बहुत सपोर्ट किया. So special thanks K N Gupta sir.
नमस्कार, मी यस सागर, मी लिरिक्स रायटर आणि म्युझिक कंपोजर आहे. आता सगळ्यांनी खूप छान इंट्रोडक्शन दिलं आहे मूवीचं, प्राजक्ता मॅमनी दिलं आहे, गोविंद सरांनी दिलं आणि खूप छान बोलले आता जे सर आपले सचिन सर आले होते ते. तर सगळ्यांचं मी धन्यवाद करतो मनापासून, तुम्ही सगळे उपस्थित आहेत, तुमचे पण धन्यवाद करतो. आणि आता फिल्मविषयी मी काही जास्त बोलत नाही. फिल्म सव्वीस तारखेला तुम्ही नक्की थिएटरमध्ये बघा, त्याच्यानंतर तुम्ही सांगा की फिल्म कशी वाटली. आणि आत्ता आमची गाणी रिलीज झालेत, दोन गाणी रिलीज झालेत. एक मन रंगलंय म्हणून गाणं रिलीज झाले, जे जावेद अली सरांनी आणि सावनी रवींद्र मॅडमनी खूप छान पद्धतीने गायले. ते यूट्यूबवरती आहे, ते तुम्ही गाणं ऐका, त्याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया द्या. आमच्या फिल्मचा ट्रेलर रिलीज झालेला आहे, तर ट्रेलरही तुम्ही जाऊन बघा आणि त्याच्यावरती देखील प्रतिक्रिया द्या तुम्ही. आणि मी आता एवढं म्हणेन की एक शिर्डी किंवा साईबाबा म्हटल्यानंतर एक लगेच लक्षात येणारी गोष्ट म्युझिकमधली म्हणलं तर ती असते कवाली. हे खूप म्हणजे परंपरेनुसार तसं चालत आलेलं आहे की कवाली. तर आमच्या फिल्ममध्ये पण एक कवाली आहे जी म्हणजे आता मी भाग्य समजेन माझं की उद्याच ती रिलीज होते व्हिडिओ पॅलेसला, आणि आज आम्ही साईबाबांच्या चरणी इथं आलेलो आहोत आशीर्वाद घेण्यासाठी. तर खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि खूप छान वाटतंय. तर उद्या ते गाणं रिलीज झाल्यानंतर ते गाणं देखील तुम्ही बघा, बाकी सगळ्या रील्स वगैरे बनवा, शेअर जास्तीत जास्त करा आणि फिल्मला पण नक्की सपोर्ट करा. फिल्म सव्वीस तारखेला रिलीज होती. कळतंय मन जुळतंय तुझ्या माग माग पळतय, हसलय बघ फसलय, कळतय मन जुळतय तुझ्या माग माग पळतय, हसलय बघ फसलय तुझ्या स्वप्नात दंगलय, तुझ्या इश्कात मन माझ रंगलय रंगलय ग, इश्कात मन माझ रंगलय, तुझ्या इश्कात मन माझ रंगलय रंगलय ग, इश्कात मन माझ रंगलय. Thank you.
Marathi चित्रपटासाठी आपण.
మన రెండు తెలుగు రాష్ట్రాల ప్రజలందరికీ కూడా, అన్నయ్యలు చెల్లెలు మీరందరూ కూడా షిరిడీలోనే బాబా మందిరం దగ్గరే మీరు చాలా జీవిస్తూ ఉన్నారు. Sir really great. బాబా దగ్గర మీరు మీకు ఇంత అవకాశం వచ్చింది, ఆశీర్వాదం వచ్చింది, మీరు ఇక్కడ ఉంటున్నారు. సో మీ స్వస్థల మనిషిని ఫస్ట్ టైం మరాఠీలో సినిమా చేయడం, చేసిన తర్వాత ఇంత అవకాశం వచ్చి నేను మరాఠీలో రావడానికి గల కారణం బాబా ఆశీస్సులు, మీ అందరి ఆశీస్సులు కూడా నాకు ఉన్నాయని నేను అనుకుంటున్నాను. సో మీ తమ్ముడు మీ అన్నయ్య అనుకుంటూ నేను ఈ తీసిన సినిమాని హండ్రెడ్ పర్సెంట్ మీరు మంచిగా చూసి నాకు మంచి విజయాన్ని అందిస్తారని నేను సంపూర్ణంగా కోరుకుంటున్నాను. అండ్ షిరిడీలో కూడా నేను హండ్రెడ్ పర్సెంట్ అవకాశం ఉంటే ఇక్కడ ఈ ఏరియాలో షో మన వాళ్ళ కోసం, మనంధ్ర వాళ్ళ కోసం, మన తెలుగు వాళ్ళ కోసం, మన మరాఠీ వాళ్ళ కోసం ఒక సినిమాని ఇక్కడ అరేంజ్ చేస్తూ ఉంటాను. బాబా మందిర్లో, బాబా స్వస్థలంలో మన తన బేడ లేదు, మనం అంతా ఒకటే. ప్లీజ్ కోఆపరేట్ చేయండి. అలాగే కేఎన్ గుప్తా గారు హోటల్స్, కేఎన్ గుప్తా గారు మన తెలుగు వ్యక్తి. కేఎన్ గుప్తా వ్యక్తి అనే వ్యక్తి చాలా హండ్రెడ్ పర్సెంట్ చాలా చాలా దిల్లున్న వ్యక్తి. కేఎన్ గుప్తా అంటే మనకు తెలుసు, మన వ్యక్తి షిరిడీలో వచ్చి ఇక్కడికి వచ్చి ఇక్కడ ఒక హోటల్ పెట్టుకొని, ఈరోజు ఆంధ్రప్రదేశ్లో పెట్టుకొని, గన్నవరంలో పెట్టుకొని, విజయ హైదరాబాద్లో పెట్టుకొని, తమ్ముడు నేనున్నాను, నువ్వు వెళ్ళు, నీకేం కావాలో నేను చూసుకుంటానని చెప్పి నన్ను ఇక్కడ పంపించిన వ్యక్తిని మనం కూడా మనం హండ్రెడ్ పర్సెంట్ సపోర్ట్ చేయవలసిన అవసరం మనకు ఉంది. ఎందుకంటే మన ఫ్యామిలీస్ వెయ్యి మంది ఫ్యామిలీస్, థౌజండ్ ఫ్యామిలీస్ ఇక్కడ ఉన్నాము అంటే మనం మనల్ని మనమే కాకుండా మరాఠీ ఫ్రెండ్స్ కూడా అందరూ కూడా మన వాళ్ళే. దయచేసి మీకు మళ్ళీ మళ్ళీ చెప్తున్నాను సోదరులారా, అర్థం చేసుకోండి సహోదరులారా, ప్లీజ్ ప్లీజ్ గుప్తాకి ఎంకరేజ్ చేయండి, my my ఫిలింకి ఎంకరేజ్ చేయండి. Thank you very much, thank you very much. Me Govind Varha madam.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.